बच्चू पेशंट आलेला आहे आणि आकर बाळा शनो, तुम्ही पाहू शकता त्याची कालच पल्पेक्टमी झाली. त्याचे दात खूप दुखत होते. मान वरती कर राजा. हे पहा, दोन्ही दातांमध्ये आपण कवर लावलेले आहे, तुम्ही आरशामध्ये बघू शकता. आणि त्याची दातदुखी म्हणजे त्यांचे पॅरेंट्सची त्यांची रात्रीची झोप निघून जाते. आणि ह्या बच्चू पेशंटची आई आहेत, तुम्ही त्यांच्याशी पण बोलू शकता. तुम्ही सांगू शकता की तुमचे काय अनुभव होते जेव्हा मी तुम्हाला सांगितलं की त्याची ट्रीटमेंट करावी लागेल तेव्हा?
नाही, त्याचं खाताना खूप दुखत होतं. मग आता केल्यापासून काही दुखत वगैरे नाहीये.
पण तुम्ही घाबरलात ना सुरुवातीला?
आणि हा, मी खूप घाबरलेली, करू की नको काय असं प्रश्न पडलेला.
अच्छा, करू की नको, करू की नको. हां, पण आता केल्यावरती
आता काही दुखत वगैरे नाहीये आणि अडकत पण अजिबात नाही. मेन तो म्हणजे खुश आहे.
हां, खुश आहे. येस, म्हणजे तुम्ही पण खुश आहात.
हा, आम्ही पण खुश.
येस. आणि त्याची दुसरी साईड पण आता किडलेली आहे, जशी मी तुम्हाला सांगितली. हे पहा, आ करा मोठा बाळा. हे पहा, दुसरी पण साईड त्याची वरती मान कर थोडीशी राजा, आणि तिथे पण त्याला करावं लागणार आहे, हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगावंसं वाटतंय पॅरेंट्स लोकांना की जर मुलांचे दात दुखत असतील तर कृपया काढू नका. आपण दात ते वाचवू शकतो, जसे आपण ह्याचे वाचवलेले आहेत. आणि तो आरामात खातोय, आता अडकत नाही ना बाळा? येस, हसून दाखव बरं, छान खुश आहेस ना तू? येस, असं करा, कमॉन. येस, या, नाईस.